श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी आपल्या घरामध्ये आवर्जून ह्या काही सेवा आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. बघा मित्रांनो, आपण तर खूप काही उपवास व्रतवैकल्य करत असतो, पण तरी देखील आपल्याला इच्छित फळं किंवा मनोकामना आपली पूर्ण होत नसेल तर एकदा ही श्रीकृष्णांची अशी पवित्र जी सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे. अत्यंत प्रभावशाली ही सेवा आहे आणि ही सेवा केल्याने खूप लोकांचे आलेले असे अनुभव आहेत की त्यांच्या घरातील दुःख, दरिद्र, पापांचा नाश, सगळ्या प्रकारचे ग्रहदोष नष्ट झालेले आहेत. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणजे अगदी श्री विष्णूंचाच अवतार मानला जातो आणि या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजेच त्यांनी अवतार घेतला होता. मग या पवित्र दिवशी आपण जर काही त्यांना प्रसन्न करण्यासाठी काही जर सेवा केल्या तर त्या आपल्याला फलदायी ठरणार असतात. तर मित्रांनो बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा शुक्रवारी आलेला आहे आणि त्यानंतर गोपालकाला आहे तो म्हणजे शनिवारी. शुक्रवारी आपल्याला रात्री बारा नंतर हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरी करायचा असतो, कारण कृष्ण जन्म हा रात्री बारा वाजता झालेला होता. त्यानंतर मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जर शनिवारी ज्या महिलांचा उपवास आहे, श्रावणी शनिवार ज्यांचे चालू आहे, त्यांनी शुक्रवारचा उपवास नेमका कधी सोडायचा? तर मित्रांनो, जन्माष्टमीचा उपवास हा पकडणं सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की या उपवासाने माणसाच्या जीवनातील सारी दुःख, दरिद्रता तर नष्ट होत असते, शिवाय आपल्या मुलाबाळांचे कल्याण होत असते. ज्या लोकांना मूलबाळ होत नाही अशा जोडप्यांनी देखील हे उपवास नक्की करावेत, त्यामुळे त्यांच्या घरातसुद्धा लवकरच बाळगोपाळ येण्याचे चान्सेस हे वाढू शकतात. ज्यानंतर तुम्ही या दिवशी बाळकृष्णांना म्हणजे बाळकृष्णांना अभिषेक घालून त्यांची यथाशक्ती जी काही पूजा आहे ती मी तुमच्या माझ्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला पाठवलेला आहे की त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की पूजा कशी करायची. नवरा बायको दोघांनी मिळून ही पूजा तुम्हाला करायची असते, त्यामुळे सुद्धा तुम्हाला संतानप्राप्ती होण्याचे चान्सेस हे वाढू शकतात. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला रात्री बारा वाजतासुद्धा जी आहे ती सेवा करायची आहे. आपल्या बाळगोपाल यांना रात्री बारा वाजता तुम्ही अभिषेक करू शकता. त्या त्या अगोदर सर्वप्रथम गणपती बाप्पांना तुम्हाला हळद, कुंकू, दुर्वा, फुल, अक्षदा वाहून त्यांची पूजा तुम्हाला करायची आहे. रात्री बाराला त्यांना अभिषेक नाही केला तरी चालेल, बाप्पाला फक्त हळद, अक्षदा, दुर्वा वाहिल्या तरीही चालतील. मात्र श्रीकृष्णांना तुम्हाला पंचामृतने तुम्हाला स्नान घालायचं आहे. स्वच्छ कपड्याने पुसून त्यांची यथाशक्ती तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम बोलायचं आहे. ज्या काही तुम्हाला भगवान विष्णूंच्या सेवा प्रार्थना येतात, मंत्र येतात, त्या तुम्हाला बोलायचं आहेत. जर काहीच नाही आलं तर ओम विष्णवे नमः एवढ्या मंत्राचा तरी जप केला तरी खूप आहे. जय श्री कृष्णाय नमः, जय श्री गोविंदाय नमः, जे तुम्हाला मंत्र जमतील ते मंत्र तुम्हाला बोलायचे आहेत. त्यानंतर रात्री बाराला तुम्हाला श्रीकृष्ण यांना नैवेद्य त्यांच्या आवडीचा तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही रात्री बारा वाजता उपवास सोडू शकता. आणि शनिवारचा जो उपवास आहे तो शनिवारी सकाळीपासून तुम्ही चालू करू शकता. जर तुम्हाला रात्री बाराला उपवास सोडणं शक्य नसेल किंवा जेवणं शक्य नसेल तर तुम्ही शनिवारचा उपवास हा सॉरी शुक्रवारचा उपवास जो आहे तो तुम्ही नाही सोडला, डायरेक्ट शनिवारी संध्याकाळी सोडला तर तुम्ही चालू शकतो. तुम्हाला दोन्ही वेळचे उपवास हे शनिवारी संध्याकाळी तुम्हाला सोडावे लागतील. तर तुम्हाला जसं जमेल, ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने तुम्हाला हे दोन्ही उपवास करायचे आहेत. पण बाळकृष्ण जन्माष्टमीचा उपवास देखील तितकाच महत्त्वाचा आहे आणि यामुळे आपले जीवन हे सारथी लागणार असतं. बाळकृष्ण म्हणजे साक्षात आपले परमपूज्य श्री विष्णू भगवान आहेत, जे या सृष्टीचे पालनहारे आहेत, आपल्याला जन्मदाते आहेत. त्यांचा उपवास हा तुम्हाला हा करावाच लागणार आहे. तर मित्रांनो, या दिवशी काही खास सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. या खास सेवेमध्ये तुम्हाला तुमच्या घराची कर्जमुक्ती असेल, तुमच्या घरामध्ये दरिद्रता आलेली असेल किंवा अजून काही चांगल्या घरामध्ये गोष्टी घडाव्यात यासाठी ही सेवा करायची असते. तर मित्रांनो, बाळकृष्णांची जन्माष्टमीचा उपवास म्हणजे आपण वर्षभराच्या एकादशी येत असतात त्या एकादशीचं एक साथ पुण्य आपल्याला ही जन्माष्टमी पकडल्यानंतर मिळू शकतं. मित्रांनो, आप असं सांगितलेलं आहे की चोवीस एकादशीचं फळ आपल्याला मिळतं आपण जर ही एक जन्माष्टमी जिचा उपवास आपण धरला तर. आणि जर तुम्हाला एक हजार एकादशीचं फळ तुम्हाला मिळत असतं की तुम्ही ही जन्माष्टमीचा उपवास केला तर, असं देखील मानलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपवास जो आहे जन्माष्टमीचा तो नक्की करायचा आहे. आणि या दिवशी जास्तीत जास्त सेवा ही तुम्हाला भगवान विष्णूंची आणि श्रीकृष्णांची करायची आहे. खूप लोकांना श्रीकृष्णांचे चांग आले आले चांगले अनुभव आहे. ज्यांच्या पण घरात श्रीकृष्णांची सेवा ही यथाशक्ती होत असते ना, त्यांच्या घरात अगदी सोन्याचे दिवस आलेले आहेत, त्यांचे दिवस बदललेले आहेत, एवढी छान त्यांच्या घरावरती बाळकृष्णांची कृपाही झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, खूप अशी सेवा प्रभावशाली सेवा आहे ही, त्यामुळे ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे की सकाळी सूर्योदय होतो तेव्हा तुम्हाला श्री बाळकृष्णांची पूजाही मांडायची आहे शुक्रवारी संध्याकाळी. आणि ब्रा बाळकृष्णांची पूजा वगैरे मांडणी वगैरे झाल्यानंतर रात्री बाराला तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एकशे आठ जे आहे ते तुळशीची पानं त्यांच्यावरती अर्पण करायची आहेत. आणि त्यामुळे काय होतं की तुळशी ही बाळकृष्णांना, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे मित्रांनो.
त्यामुळे तुळशी जर त्यांच्यावरती तुम्ही एकशे आठ तुळशी जर अर्पण केली तर तुम्हाला तुमच्या नशिबापेक्षासुद्धा जास्त देणे. नंतर मित्रांनो, तुम्हाला एकशे आठ तुळशीपत्र जे आहे ते बाळकृष्णांच्या चरणावरती किंवा भगवान विष्णूंच्या चरणावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. असं केल्याने असं सांगितलेलं आहे की त्यामुळे तुमच्या नशिबामध्ये आहे त्याच्यापेक्षा दुपटीने तिपटीने तुम्हाला त्याचं चांगलं फळ हे मिळत असतं. मित्रांनो, जर तुम्हाला एकशे आठ पानं शक्य नसेल वाहणं तर तुम्हाला एकच पान एकशे आठ वेळा व्हायचं आहे आणि त्यातील जे काही पान आहे ते तुम्हाला नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथं धन तुम्ही ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे. कारण की आपण एकशे आठ वेळा जेव्हा बाळकृष्णांचा जप केला आहे, विष्णू सहस्त्रनाम वाचलेला आहे आणि जे काही आपण सेवा करणार आहोत त्या सेवेचं पूर्ण जे सकारात्मकता आहे त्या तुळशीमध्ये येऊन सामावलेलं असतं. आणि अशी तुळशी जर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवली तर आपल्या घरामध्ये धनाची वृद्धी होत असते, आपल्या घरामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडत असतात. धनाला धन खेचून घेण्याचं सामर्थ्य जे आहे ते त्या पानामध्ये आलेलं असतं. तुळशीचं पान हे साधारण पान नाही, तर ते अतिशय म्हणजे प्रत्येक गुणसंपन्न असं ते पान असतं आणि त्यामुळे आपलं आपल्या जीवनाचं हे कल्याण होत असतं मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, आवर्जून असं पान तुम्हाला व्हायचं आहे. जर एकशे आठ पानं वाहिली असतील तर तुम्हाला त्यातील एक जरी पान जे आहे ते उचलून तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. शक्यतो जे लास्टचं पान आहे एकशे आठवं ते तुम्हाला उचलायचं आहे किंवा पहिलं पान तुम्हाला उचलायचं आहे. जे सर्वप्रथम तुम्ही पान वाहिलं होतं, कारण की त्याच्यावरती जास्तीत जास्त सेवाही झालेली आहे. कारण की एकशे आठ जप आपण जेव्हा बोलतो तेव्हा पहिल्या पानावरती ते सगळे जप किंवा मंत्र आहे ते आपण बोलून झालेले असतात. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला दुसरं म्हणजे या दिवशी तुमच्या दरवाजाच्या बाहेर तुम्हाला एक तुळशीची माळा तुम्हाला लावायची आहे किंवा जर तुम्ही एखादा हार लावला असेल तर त्याला एक का होईना तुळशीची फांदी असेल, पान असेल ते तुम्हाला अडकवायचं आहे. अगदी दरवाजाच्या कडेला जरी तुम्ही एखादं पान किंवा एखादा फूल जरी तुळशीचं मंजुळा तरी तिथं लावली तरी तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहणार आहे आणि भगवान विष्णू हे तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. त्यामुळे उद्या मित्रांनो, भगवान विष्णूंच्या चरणावरती किंवा श्रीकृष्णांच्या चरणावरती अशी तुळशीचा जो काही उपाय आहे तो करायला विसरायचा नाही. तुळशी ही अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी ह्या घडत असतात. भगवान विष्णूंची सेवा आपल्याला उद्या जास्तीत जास्त करायची आहे आणि त्यामुळे लक्ष्मी मातासुद्धा प्रसन्न होत असते आणि ती स्थायी स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. तिला भगवान विष्णूंची सेवा केलेली अतिशय प्रिय असते. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, कारण माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंची खरी भक्त आहे, त्यामुळे तिलासुद्धा त्या घरामध्ये राहणं खूप जास्त आवडतं. त्यामुळे ती आपणे आप त्या घरामध्ये खेचली जात असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर खरंच वाटत असेल की तुमच्या घरामध्ये धन दौलत पैसा पाणी अडका सगळं काही व्यवस्थित जिथल्या तिथे असावं तर तुम्हाला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करावी लागेल.
तर उद्या आपल्याला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजावरती स्वास्तिक काढायचं आहे आणि जसं सणवार असतो त्या पद्धतीने आपल्याला दिवे वगैरे दरवाजामध्ये तुम्हाला लावायचे आहेत. आणि तुळशीची जी मंजुळा असते तुळशीच्या पानासहित ती तुम्हाला दरवाजाच्या इथे स्वस्तिकावरती ती अर्पण करायची आहे मित्रांनो. त्यामुळे थोडक्यात काय की आपण माता लक्ष्मीचं सुद्धा या दिवशी आपल्याला स्वागत करायचं आहे मित्रांनो. आणि दरवाजाला दरवाजावरती अशी छान अशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते तुम्हाला प्रसन्न ठेवायचं आहे. आणि हा उद्या जन्माष्टमीचा सण जो आहे तो अतिशय महत्त्वाचा सण आहे आणि उद्या तो तुम्हाला साजरा करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद.